पप्पा ती नुसती कावची मला मॅगी मॅगी खायची म्हणते नुसती भाजी पोळी नाही आवडत
अ का ग सुनबाई काय खायचंय तुला?
हं? मॅगी.
भाजी पोळी चालत नाही का तुला?
मॅगी खायची.
मॅगीच खायची?
हा.
अरे तू का लहान राहिली का आता?
नाही, मॅगी खायची.
अगं तुझा नवरा मॅगी कधीच खात नाही.
मॅगी खायची मॅगी खायची मॅगी खायची.
अरे काय सुनबाई, तुझी आत्या कुठे?
घरात.
तिनं काही स्वयंपाक करेल नाही का?
करलाय.
केलाय ना?
हा.
मग आता तो खाऊन घ्यायचा ना, काय भाजी पोळी करेल असेल ती.
नाही मॅगी खायची मॅगी खायची मॅगी खायची.
अगं सुनबाई, आमच्या घरात मॅगी नाही करती.
नाही, maggie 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 हा.
Mauli, अरे काय बायको शोधून आणली तू आ? काय आवडली तुला ही?
नाही, पहिले पहिले लय गोड होती.
मग आता
आता पण कशी आली तू समजा आता.
हा ना बाबा, आता हा काय ताण झाला. अरे मॅगी खाणं काय चांगलं राहतं का रोज रोज?
मी काहीच मॅगी नाही खात.
मॅगी नाही खाऊ.
नाही, मॅगी खायची, मॅगी खायची. ऐक, तू दुसरं खाय. मॅगी खायची.
तुझ्या आत्याने एवढी भारी स्वयंपाक बनवती ना.
नाही, मॅगी. जाऊ दे, आणू का?
काय?
मॅगी.
नको नको. अय शीतल इकडे.
अहो, स्वयंपाक झाला, त्यांना जेवायला बोलायला आले.
अगं त्यांचं इथं काय किरकिर लावली त्या सुनबाईने. इकडे तू आधी.
काय झालं?
ती पाय ना, ते माऊलीजवळ मग सारखी म्हणती मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे.
चल नाही, जेवण करून घे, चल आता स्वयंपाक
मॅगी पाहिजे.
आता तू लहान राहिली का मॅगी खायला?
नाही मॅगी पाहिजे, maggie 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 maggie.
अगं भरले वांग्याची भ- भाजी बनवली मस्त, भात, चपात्या, मेथीचे पराठे, चल.
नाही maggie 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 maggie
म- मॅगीच नाहीये घरामध्ये.
आता काय आता हे अशी काय आणली ग सुनबाई? आता काय मला तर काही कळा ना, या माऊलीला काही काम नव्हतं.
माऊलीला आवडली.
maggie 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 maggie
हा बाई, आणतो मॅगी तुला.
आणि तो स्वयंपाक कोण खायला आता? एवढ्या भारी वांग्याची भाजी बनवली.
ऐका.
हा.
मी मॅगी आणतो आणि मी मॅगी बनवून तिला देतो, असं काम करू.
हा. मॅगी बनवता येते का तुला?
हा.
माऊली, तू गावात जाय आणि मॅगी घेऊन येतो का?
हा ना. आणू का
मी पैसे आणून देते.
दे लवकर पैसे आणून.
दोन पुढे आणायला पाठवून
हा ही सुनबाई नाही तर उपाशीच राहायची
जाऊ का नुसतं तिला मॅगीच पाहिजे मॅगी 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 नुसती
अय आज तुला मॅगी आणून देतोय.
हा.
रोज रोज ही मॅगी चालणार नाही बरं का. घरातली भाजी पोळी खायची जरा दाना दाना. हा.
मी कधीच मॅगी नाही खातो ना, पण मी खाते ना. पाहिलं का?
हा ना, आता काय बोलावं बाबा तो बायकोला, काय समजा ना मला.
मम्मी पैसे दे.
हा दर वीस रुपये दर, दोन पुढे आणा.
हा हा
लवकर ये बर का
हा हा.
जाय.